नमस्कार, कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. रंगीत ढोबळी मिरची हे भाजीपाला पीक वर्गातील एक लोकप्रिय भाजीपाला पीक आहे. यामध्ये असणारी विशिष्ट चव व आरोग्यदायी गुणधर्म पाहता ग्राहक रंगीत ढोबळी मिरची खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल हा चांगल्या प्रकारे आहे. या ढोबळी मिरचीमध्ये हिरव्या रंगाबरोबरच लाल पिवळ्या रंगाच्या ढोबळी मिरचीला बाजारामध्ये चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि या ढोबळी मिरचीची लागवड पारंपरिक पद्धतीने न करता जर आपण हरितगृहामध्ये केली तर आपल्याला यातून चांगलं उत्पादन मिळेल आणि चांगला आर्थिक फायदा शेतकरी बांधवांना होईल. आज आपण तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील गावडेवाडी या गावामध्ये आहोत आणि या गावडेवाडी गावामधील अक्षय बाबाजी टेमकर या युवा शेतकरी बांधवाने एक ढोबळी मिरची, रंगीत ढोबळी मिरचीचं पीक जे आहे ते या हरितगृहामध्ये घेतलेलं आहे आणि या ढोबळी मिरची, रंगीत ढोबळी मिरचीपासून त्यांना चांगला आर्थिक फायदा झाला आहे. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांनी या हरितगृहातील रंगीत ढोबळी मिरचीची लागवड कशा प्रकारे केली आहे आणि त्यासाठी त्यांनी नियोजन कशा प्रकारे केलं आहे. आपण चर्चेला सुरुवात करू. तत्पूर्वी तुमचं कार्यक्रमात स्वागत. नमस्कार.
नमस्ते.
खरं तर या हरितगृहामध्ये आपण वेगवेगळ्या भाजीपाला पिकाची लागवड करू शकलो असता, पण तुम्ही ढोबळी मिरचीची लागवड का केली आहे, याचं महत्त्व काय आहे?
रंगीत ढोबळी मिरची ही लागवडीनंतर एक 80 ते 90 दिवसानंतर ती चालू होते. त्यानंतर ती 7 ते 8 महिने चालते. 7 ते 8 महिने चालल्यावर त्याच्यात कधी कधी त्याला बाजारभाव कमी राहतो, पण जास्तीत जास्त त्याला बाजारभाव जास्त राहतो. पण ह्या 8 महिन्यात कधीतरी एक 2 ते 3 महिने त्याला जास्त प्रमाणात बाजारभाव भेटतो. त्यामुळे जे वर्षभरातलं उत्पन्न हे आपल्याला त्या 2 ते 3 महिन्यात जास्त प्रमाणात आणि पटकनी आपल्याला त्याचा फायदा जास्त होतो. म्हणून रंगीत ढोबळी मिरची हीच लागवड करतो आपण हरितगृहात.
अक्षयजी, आता यासाठी जे हरितगृह आपण या ठिकाणी उभा केलं आहे, हे उभा करताना काय काळजी घेतली आहे?
आता हरितगृह उभं करताना आपल्याला गव्हर्नमेंट हे म्हणजे आपलं जे सरकार आहे हे आपल्याला 50% अनुदान देतं. त्याच्यासाठी आपण सुविधा केंद्रात जाऊन फॉर्म भरणे, त्याला काय कागदपत्र लागतील ते देणे, त्यानुसार गव्हर्नमेंट आपल्याला आदेश देतं का बा तुम्हाला आता 50% सबसिडी अंतर्गत तुम्ही हे हरितगृह उभारू शकता. या हरितगृह उभारण्यासाठी आपल्याला हे जे मटेरियल आहे हे अवेलेबल करून त्या पद्धतीने ते एक महिना किंवा 1.5 महिन्यात ते उभं करून त्या पद्धतीने डॉक्युमेंट देऊन हे आपण हरितगृह उभं करू शकतो.
या ठिकाणी असं दिसतंय की रंगीत ढोबळी मिरचीची लागवड आहे ती गादीवाफा पद्धत वापरून आपण केली आहे. तर या गादीवाफ्यासाठी जे मिश्रण आहे ते कशा प्रकारे तयार करता आणि त्याचं निर्जंतुकीकरण तुम्ही कशा प्रकारे करता?
याच्यासाठी आपण बाहेरून लाल माती मागवतो, कारण आपल्या ज्या भागात ही माती काळी माती, त्याच्यासाठी आपल्याला लाल मातीत पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होतो. त्यासाठी आपण लाल माती बाहेरून मागवून घेतो. त्याच्यात कुजलेलं शेणखत, गांडूळ खत, इतर खते, निंबोळी पेंड, निंबोळी आर्क याच्या पद्धतीने हे मिश्रण करून आपण गादी वाफ्यात ते भरतो. गादी वाफ्यात भरल्यानंतर ते गादी वाफे त्या पद्धतीने तयार करून त्याच्यात हायड्रोजन पेरॉक्साईड विथ सिल्वर असं एक मॉलिक्यूल भेटतो. त्या मॉलिक्यूलने निर्जंतुकी करून आपण बेडमध्ये ह्या प्रकारे आपण ही रोपं लावून घेतो.
या हरितगृहामधील रंगीत ढोबळी मिरचीच्या उत्पादनासाठी ठिबक सिंचनाचा वापर केला आहे, त्याचा सेटअप तुम्ही कसा केला?
पण ह्या 10 गुंठ्यासाठी आपण हे ठिबक सिंचनाने पाणी देतो झाडांना. त्याच्यासाठी पाण्याची भरपूर प्रमाणे बचत होते आणि सँड फिल्टर वगैरे लावून पहिले फिल्टरमार्फत ते पाणी गाळून पुढं जातं, त्याच्यामुळे क्षार वगैरे हे मागेच निचरा होऊन जातो पाण्याचा. आणि त्यानुसार आपण हे ठिबक सिंचन लावून कमी पाण्यात जास्त उत्पन्न घेतो.
रंगीत ढोबळी मिरचीसाठी ज्या जातींची निवड तुम्ही केली आहे त्या जाती कोणत्या आहेत?
ढोबळी मिरचीच्या आता ह्या दोन प्रकारच्या जाती आहेत. लाल रंगाचा जो वाण आहे तो मसेली आहे आणि जो पिवळ्या रंगाचा वाण आहे तो बचाटा आहे. अशा दोन प्रकारच्या जाती आपण ह्या पॉलीहाऊसमध्ये लागवड केलेली आहे.
बरोबर, या ठिकाणी आपण जाती सांगितल्या, लाल आणि पिवळ्या रंगासाठी या जातींची आपण निवड केली आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं यासाठी लागणारं बियाणं तुम्हाला उपलब्ध कुठे झालं आणि रोपांची निर्मिती करताना तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली?
आता हे जे बियाणे आहे पुणे आणि मुंबई ह्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये अवेलेबल होतं. तिथून आपण मागणी करतो त्या बियाण्यांच्या पॉकेटची व आपण त्या नर्सरीत लावायला देतो. नर्सरी 70च्या कप असतो, 70च्या ट्रेमध्ये हे आपण बियाणं लावतो. त्या पद्धतीने रोप एक 25 ते 30 दिवसात हे रोप तयार होतं. त्यानंतर ते आपण पॉलीहाऊसमध्ये लागवड करून देतो. रोपं तयार करताना त्याला मावा, तुडतुडे हे भरपूर प्रमाणात रोपांना याचा प्रादुर्भाव होतो. त्या पद्धतीने रोपांची पण काळजी घेऊन रोपांच्या मुळी वाढली पाहिजे, तो कप परफेक्ट तयार झाला पाहिजे. त्यासाठी आपण रोपांना खालून औषधांची ड्रिचिंग किंवा 19-19 12-61 या खतांच्या आळवण्या करून ते रोप तजेलदार पद्धतीने जाड दांडा तयार करून ते रोप आपण तयार करतो.
अक्षयजी, रोपे कशी तयार करायची याची माहिती आपण दिली, पण आता ही तयार झालेली रोपे जेव्हा आपण लागवड करतो त्याची ती लागवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
रोप लागवड करताना ट्रेमधून 70चा जो आपला ट्रे असतो त्यातून ते आपण रोप काढतो, ते व्यवस्थित त्याचा कप परफेक्ट निघाला पाहिजे. लागवड करताना सुद्धा तो कप फुटला नाही पाहिजे. एकदम बरोबर एक 45 ते 50 सेंटीमीटर दोन झाडातलं अंतर ठेवून व्यवस्थित खड्डा करून ते व्यवस्थित लागवड केली पाहिजे. एक कमीत कमी 2 ते 2 इंचापर्यंत हे रोप खाली जमिनीत गाडलं गेलं पाहिजे. त्याला आपल्या ह्या वातावरणातली हवा नाही लागली पाहिजे. परफेक्ट त्याला माती वगैरे लावून वगैरे गाडून घेऊन त्याच्यासाठी न कळत न कळत थोडासा खड्डा ठेवून जेणेकरून आळवणीचं पाणी आपल्याला त्याच्यात साचलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण लागवड करून घ्यायची.
बरोबर. लागवडीदरम्यान काळजी घेताना या प्रमुख बाबी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पण खरं तर आता रंगीत ढोबळी मिरची हे भाजीपाला पीक हे वेलवर्गीय पिकामध्ये येतं, तर यासाठी आधाराची गरज आहे आणि वळण योग्य वेळी देणं त्याला गरजेचं आहे. यासाठी तुम्ही कशा पद्धतीने काम केलं आहे?
आधार देण्यासाठी आपण कमीत कमी 4 मीटर उंचीवर ह्या 2 तारांचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्या तारांना प्लॅस्टिकच्या वायर किंवा तंगूस म्हणतात त्याला, ते तंगुसाप्रमाणे कमीत कमी 4 उंचीवरून ते तंगूस आपण खाली टाकलेले आहेत. खाली टाकल्यानंतर एक आसाडी गाठण म्हणतात, त्या आसाडी गाठणीद्वारे खोडाला आपण त्याची बांधणी केलेली. त्या पद्धतीने ह्या जो रंगीत ढोबळी मिरचीचा वेल आहे हा त्याला असं स्टेप बाय स्टेप आपण त्याला गुंडाळणी करून वर काढून देतो.
आता सगळ्यात महत्त्वाचं या पिकासाठी खत आणि पाण्याचं व्यवस्थापन. योग्य खत पाणी व्यवस्थापन आपल्याला योग्य आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवून देऊ शकतं. तुम्ही कसं नियोजन केलं?
पाण्याचं नियोजन करताना पाणी हे सकाळी 9 ते 10च्या दरम्यान गेलं पाहिजे. 9 ते 10चा टायमिंग हा झाडांचा म्हणजे अपटेक करण्याचा, म्हणजे पाणी शोषण करायचा किंवा अन्नद्रव्य जमिनीतून शोषण करायचा हा टायमिंग खूप छान असतो. त्यासाठी आपण सकाळी 9 ते 10च्या दरम्यान हे पिकाला पाणी द्यावं. त्याच्यासाठी आपण रोपं लागवड केल्यानंतर 2 दिवसांनी ह्युमिक ॲसिड 90% आणि 22 टीन पावडर याची आपण आळवणी करू शकतो. त्याच्यानंतर 2-4 दिवसानंतर परत रिपीट ही आळवणी करायची. त्याच्यानंतर 19-19 झालं, 12-61 ह्या विद्रव्य खतांच्या पण आळवणी करू, जेणेकरून झाडाला खाली बगल फूट म्हणजे जोमदार फुटवा हा निघण्यासाठी खूप मोठा फायदा होतो.
या रंगीत ढोबळी मिरचीची काढणी प्रक्रिया जी आहे ती साधारण केव्हापासून सुरू होते?
रोप लावल्यानंतर कमीत कमी जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर जवळजवळ 75 ते 80 दिवसांनीच पहिला तोडा होतो. जसं जसं थंडीचं वातावरण होईल, जसं थंड हवामान वाढत जाईल, हा थोडा थोडा लेट होत जातो. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये याला बाजारभाव जास्त असतात. 75 उन्हाळ्याचा सीजन असेल, गरमीचं वातावरण असेल तर 75 दिवसातच पहिला तोडा होतो. नंतरचं जे समजा थंड वातावरण झालं तर 90 ते 95 दिवसांनी हा तोडा चालू होतो. तोडा चालू केल्यानंतर एक 70 ते 80% फळाला कलर आल्यानंतर आपण त्याची हार्वेस्टिंग करतो, जेणेकरून मार्केटमध्ये जास्तवर त्या फळाला बऱ्यापैकी एक 95% कलर येतो. त्यासाठी आपण 70 ते 75% मालाचीच हार्वेस्टिंग करून आपण बाजारपेठेत जाईपर्यंत त्याला कलर चढतो 2 दिवसात, मग विक्रीयोग्य माल होतो तो.
काढणी प्रक्रियेदरम्यान काय काळजी घ्यायला पाहिजे आपण सांगितलं, पण अक्षयजी, काढणी झाल्यानंतरची जी प्रक्रिया आहे, आकारानुसार रंगांनुसार त्याची प्रतवारी करणं, प्रतवारी करून त्याचं पॅकेजिंग करून योग्य त्या मार्केटमध्ये ते उपलब्ध करून देणं, यासाठी तुमचं नियोजन कशा प्रकारे आहे?
आपण आता ही जी आपली रंगीत मिरची आहे, आता इथं आपल्या एरियामध्ये Amazon, Big Basket, Kisan Connect आदी ह्या प्रकारचे मॉल म्हणजे भाजीपाला कलेक्शन सेंटर हे आपल्या एरियामध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे आपल्याला मार्केट रेटपेक्षा एक 20 ते 30 रुपये, 40 रुपये किलो मागं बाजारभाव जास्त भेटत आहे. त्यामुळे आपण त्या पद्धतीने त्यांना क्वालिटी भाजीपाला लागतो, त्याच्यासाठी आपण त्या पद्धतीने क्वालिटी भाजीपाला पिकवून त्यांना तो सप्लाय करतो. रंगीत ढोबळी मिरचीमध्ये दोन प्रकारचे वाण, पिवळा वाण, लाल वाण, दोन्ही वाणांना एकच बाजारभाव असतो. त्या पद्धतीने पॅकिंग कॉम्बो करून आपण त्यांना तो सप्लाय करतो.
खरं तर या रंगीत ढोबळी मिरचीला तुम्ही हरितगृहामध्ये याची जी लागवड आहे ती केलेली आहे. रोग किडींचा सहसा प्रादुर्भाव होत नाही असं म्हटलं जातं, पण जर रोग किडींचा प्रादुर्भाव झाला तर नियोजन कशा प्रकारचं आहे तुमचं?
रंगीत ढोबळीसाठी महत्त्वाचा आजार रंगीत ढोबळीसाठी हा थ्रिप्स आहे. थ्रिप्स म्हणजे एक लहान फुलकिडे असतात, ते फुलकिडे फळांवर अटॅक करतात, म्हणजे फळांना असा खरडा रोग येतो, म्हणजे असं घासल्यासारखं होतं फळांना. ते थ्रिप्स हा खूप मोठा आजार आहे हरितगृहामध्ये. हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठे चॅलेंज आहे थ्रिप्स. ह्या थ्रिप्समुळं बरेच शेतकऱ्यांनी हे पॉलिहाऊस थांबवले आहेत. पण त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय करणं गरजेचं आहे, मशागत करताना जमिनीत फिप्रोनिलसारखं कीटकनाशक टाकावं, जमिनीची मशागत व्यवस्थित प्रकारे करावी, तण वगैरे असेल ते काढून घ्यावं. याच्यासाठी हे खूप महत्त्वाचा रोल आहे थ्रिप्स मॅनेजमेंट. थ्रिप्स ज्या शेतकऱ्यांना थ्रिप्स बऱ्यापैकी कंट्रोल झालं ते ह्या पिकात 100% सक्सेसफुल झाले.
खरं तर काही वेळापूर्वी आपण बाजारभावाचा ओझरता उल्लेख केला की किलोमागे 20 ते 30 रुपये ज्या काही नामांकित कंपन्या आहेत ते चांगल्या प्रकारे शेतकरी बांधवांना वाढवून देत असतात, पण या बाजारभावाविषयीचं आणखीन सखोल विश्लेषण आपण करावं.
बाजारभावाचं कसं आहे, आता समजा ज्यावेळेस थंडीचा सीझन असतो, थंड वातावरण असतं किंवा लग्न सराईतीचा सीझन असतो, त्यावेळेस या रंगीत ढोबळीला चांगला बाजार असतो. त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी लागवड, जेवढं जास्त उन्हाळा, जेवढं जास्त गरमी असते त्यामुळे हा मालाला जास्त कलर चढतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्यतो उन्हाळा सीझन निग्लेक्ट करून थंडीच्या वातावरणामध्ये हे पीक घेतणं खूप बाजारभाव भेटतो. आणि बाजारभाव हा 40 रुपये किलोपासून तो जास्तीत जास्त 300 रुपये किलोपर्यंत हा बाजारभाव जातो. मग याचा सखोल अभ्यास करून एक 90 ते 100च्या आसपास किलोला बाजारभाव आपल्याला सरासरी बाजारभाव भेटू शकतो.
अक्षयजी, या रंगीत ढोबळी मिरची पिकाचा आर्थिक ताळेबंद आपण पाहू. साधारण 10 गुंठ्याचा जर विचार केला तर कसा आर्थिक फायदा होतो?
10 गुंठ्यामध्ये कमीत कमी 3000 झाडं बसतात. एक झाड कमीत कमी समजा खूप छान पिकलं तर 4 किलो एक झाड माल देतं आपल्याला. 4 किलो रंगीत ढोबळी निघते, 4 किलो निघते तर 3000 झाडं, 3 चौक 12, 12 टन उत्पादन आपल्याला भेटू शकतं 10 गुंठ्यात. समजा आपल्याला थ्रिप्स रोग आहे, भुरी रोग आहे, ह्या दोन रोगांपासून 100% जर निदान झालं तर आपल्याला 12 टन ह्या 10 गुंठ्याच्या हरितगृहामध्ये माल भेटू शकतो. 12 टन माल झाला म्हणजे 12,000 किलो माल झाला. सरासरी तुम्ही जरी 70 ते 80 रुपयाचा बाजारभाव पकडला तरी 9 ते 9.5 लाख रुपये आपण 10 गुंठ्यामध्ये आपण कमवू शकतो.
तुमच्या या पूर्ण वाटचालीमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठबळ कशा प्रकारे मिळालं आहे?
आता आमच्या कुटुंबामध्ये आमचे वडील हे पारंपरिक शेती करत होते, पण आमचे वडिलांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. म्हणजे जवळजवळ आज आम्ही पहिल्यांदा 10 गुंठ्याचं पॉलीहाऊस केलं, त्यानंतर आज आमच्याकडे 2 एकर पॉलीहाऊस झालेलं आहे. हे आमच्या वडिलांच्या प्रयत्नातून आम्ही हे सक्सेस करू शकलो आणि हे एवढे 2 एकरचं पॉलीहाऊस उभं करू शकलो. आमचे पप्पा मम्मी हे आम्हाला खूप सपोर्ट करून आम्ही हे आज उभं केले, यामध्ये आम्हाला भरपूर फायदा पण झालेला आहे.
पण आता तुमच्या या कार्यक्षेत्रामध्ये कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव सक्रियरित्या कार्यरत आहे.
येथील शास्त्रज्ञांची मदत कशी झाली तुम्हाला?
आता KVK नारायणगावमध्ये आमचे भरतसाहेब टेमकर यांनी आम्हाला वेळोवेळी दर 10-15 दिवसांनी पॉलीहाऊसला व्हिजिट देऊन त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की बॅक्टेरिया जास्त प्रमाणात वापर करा, जेवढं जास्त बॅक्टेरियाचा वापर करणार तेवढं पिकाला जास्त खतांचा अपटेक होणार. त्या पद्धतीने भरतसाहेब टेमकर KVK Narayangaon यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे.
खरं तर अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही या चर्चेदरम्यान देताय, पण कार्यक्रमाची वेळ पाहता आपल्याला चर्चा थांबवावी लागते. तत्पूर्वी शेतकरी बांधवांना या विषयाला अनुसरून काय संदेश द्याल?
सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुम्ही जर 10 गुंठे क्षेत्रात हे हरितगृह जर उभारून जर व्यवस्थित प्रकारे नियोजन, कीड नियंत्रण, थ्रिप्सचं नियोजन किंवा भुरीसारख्या रोगाचं जर परफेक्ट नियोजन करून हे जर 10 गुंठ जर पॉलीहाऊस उभारणी करून तुम्ही याच्यात कमीत कमी 2 ते 3 एकरला जेवढा नफा होतो तेवढा तुम्ही हा 10 गुंठ्यातच नफा कमवू शकता. असं मी माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, नवनवीन तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो की तुम्ही हे हरितगृहाचा वापर करून भरपूर प्रमाणात आर्थिक लाभ घेऊ शकता, जास्त प्रमाणात उत्पन्न घेऊ शकता आणि क्वालिटी उत्पादन तुम्ही सप्लाय करू शकता मार्केटमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला ह्या हरितगृहामुळं कमी खर्चात जास्त उत्पन्न तुम्ही घेऊ शकता.
हरितगृहातील रंगीत ढोबळी मिरची लागवड या विषयाला अनुसरून अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही आजच्या कार्यक्रमातून शेतकरी बंधू भगिनींना दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
Thank you.